नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी सॉरी या, मी तुला असं सोडून आलो, पण बरं झालं तुला काही झालं नाही. तुला जर काही झालं असतं तर मी स्वतःला कधीही माफ करू शकलो नसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मी ठीक आहे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, नाना खरंच मी मंजिरीला असं सोडून नव्हतो आलो, खरं तर मला तिला वाचवायचं होतं, पण मी खूप घाबरलो होतो, म्हणून मी धावतच तुमच्या सगळ्यांकडे पळत आलो आणि तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की मंजिरीला शॉक लागला. जर मी पळकुटा असतो तर मी पळून गेलो असतो की नाही, तुम्हाला कशाला सांगितलं असतं? खरं तर मी तुम्हाला मंजिरीला वाचवावं म्हणून सांगितलं ना. तेव्हा नाना म्हणू लागते, ठीक आहे जय, राहू दे. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, चल मंजिरी आता तू आराम करून घे बरं. तेवढ्यात राया आणि निखिल येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू ठीक आहे ना, तुला काही झालं नाही ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मी ठीक आहे. तेव्हा लगेच राया आता तिला खुणावतो आणि काम भारी झालं असेच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच डोळ्याने इथे रायाला इशारे करू लागते. आता जय त्या दोघांकडे बघत असतो आणि म्हणू लागतो, या दोघांच्या नेमकं काय खुणवा खुणवी चालू आहे, काहीतरी नक्कीच घोळ आहे असे म्हणून तो दोघांकडे बघत असतो. त्याच वेळेस जीजी आता मंजिरीला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा राया मात्र मंजिरीकडे बघून जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस जय मात्र रागाने इथे रायाकडे बघू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया कसं आहे ना, कुणाचं तरी नशीब पलटतंय बाबा, उलटेच फासे पडतायत, कोणीतरी हिरो बनून वाचवायला जातंय आणि त्याचाच झिरो होतोय. चल इश्के आपण जाऊया आतमध्ये असे म्हणून आता शशिकला आणि ईशा तिथनं हसतच निघून जातात. त्याच वेळेस राया लगेच इथे घोरपडेला म्हणू लागते, घोरपड्या किती पळपुटा आहे रे तू, काय नाव आहे तुझं पळपुटा. खरंच तुझ्या जागेवरती मी जर असतो ना तर मिस फायरला सोडून मी तिथून कुठेही हललो नसतो, पण तू काय रे पळपुटा, मिस फायरला सोडून आला तिथेच, काय काय उपयोग नाही रे घोरपड्या तुझा, पळकुटा कुठला असे म्हणून आता रायाही तिथनं आतमध्ये निघून जातो. आता मात्र जयला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळी जय आता जिथे मेन स्विच होतं तिथे पाहायला जातो आणि म्हणू लागतो, काय प्रॉब्लेम झाला असेल इथे, नक्की काहीतरी भानगड दिसते, मला बघावंच लागेल असे म्हणून आता लगेच ते मेन स्विचचं जे खोकं असतं ते आता इथे जय उघडू लागतो. आता बघतो तर इथे सगळं काही ठीकठाक आहे, एवढा स्पार्क झाला, एवढा जाळ निघाला, पण कुठलीही वायर जळाली नाही किंवा कुठेही काळं वगैरे काही पडलं नाही. मग नेमकं एवढा स्पार्क झाला कसा, काय भानगड काय हे बघावं लागेल असे म्हणून आता जय सगळीकडे आजूबाजूला शोध घेऊ लागतो. त्याच वेळेस आता सगळ्या वायरींना हात लावू नये, कुठेही काहीच होत नाही, मग प्रॉब्लेम नव्हताच, मग नेमका झाला कसा एवढा स्पार्क, आता हा प्रश्न जयला पडलेला असतो. त्याच वेळेस तिथे एका टोपली आडुंगी आता एक छोटीशी बॅटरी ठेवलेली असते. त्याच वेळेस आता जय ती बॅटरी बघू लागतो. आता त्याच्या लगेच लक्षात येतं की ही बॅटरी इथे ठेवल्यामुळेच हा स्पार्क झालेला होता. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे हा सगळा प्लॅन राया आणि मंजिरीचा होता तर.
एकदम भारी काम केलंय. म्हणजे मला विलन बनून स्वतः हिरो झाला काय हा राया, आणि त्या जीजीच्या नजरेत मला पाडत होता ना, पण नाही, आता हे जे काही केलंय ना तुम्ही हे खूप भारी पडणार आहे तुम्हाला, आता बघाच तुम्ही, असे म्हणून आता जय इथे स्वतःशीच हसू लागतो. तर इकडे आता संध्याकाळी सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात, तेव्हा मंजिरी हसू हसू गप्पा सांगत असते घोरपडेच्या. खरंच किती घाबरते तो, कसा आहे तो, धावत आला पळत, एवढी कशी भीती वाटली त्याला. अगं जीजी नाना तुम्हाला सांगू का, खरं तर ना त्याला काय प्रॉब्लेम आहे ना हेच काही कळत नव्हतं. आधी शहाणपणा करत पुढे गेला आणि म्हणे मी बघतो बघतो, आणि त्याला काही समजेनासंच झालं. मग मीच त्याला म्हटलं की मागे हो मी बघते, आणि जेव्हा मला कळलं की यातली एक फ्यूज उडाली ती मी बसवत होते, पण साधी त्याला बॅटरीही पकडता येत नव्हती, एवढा कसला घाबरट आहे. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, अगं हे तर काहीच नाही मंजू, इथे जेव्हा तो धावत पळत आला ना अगं तेव्हा तर त्याची बोलती बंद झाली होती, त्याला धड सांगता येत नव्हतं की मंजिरीला शॉक लागलाय. मम त त करत होता आणि शॉ शॉ करत होता. आता सर्वजण इथे घोरपडेला हसू लागतात, पण जीजीला मात्र टेन्शन आले असतं. रायाही आता मिस फायरकडे एकटक बघत असतो, कारण मंजिरी खरंच मनमोकळेपणाने खूप भारी हसत असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तुला काय झालं? तेव्हा निखिल म्हणू लागतो, पण काय असला पोलीस, पोलीस असून एवढा कोणी घाबरतं का, असं घाबरून कोणी पळतं का? त्याच वेळेस आता लगेच मंजिरी जीजीला हलवते आणि म्हणू लागते, अगं जीजी काय झालं तुला, कसला विचार करते तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तू ठीक आहेस ना? तेव्हा मंजू म्हणू लागते, हो जीजी मला काहीच झालं नाही, मी एकदम व्यवस्थित आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, खरं तर तो जय तुला सोडून आला ना हे फार चुकीचं केलं त्यांनी. जेव्हा तो इकडे धावत सांगायला आला ना त्यावेळेस माझ्या काळजाचा ठोका चुकला होता. खरंच ना असला कसला आहे तो, तुला तिथे थांबायचं, तुझी मदत करायची सोडून तो तुला सोडून पळत आला, हे मला बिलकुलही आवडलेलं नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी मी ठीक आहे ना, मला काही झाले नाही, तू टेन्शन घेऊ नको बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं चला आता खूप उशीर झाला आहे, तुम्ही दोघी झोपून घ्या बरं, आराम करत जा पटकन. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो हो. त्याच वेळेस आता जीजी आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता मंजिरी रुजिताला विचारू लागते, अगं रुजी परत एकदा सांग ना गं, कसा करत होता तो? तेव्हा रुजिता आता जयची ॲक्टिंग करू लागते, त त म म शॉक लागला मंजिरीला सांगू लागते. तेव्हा आता मंजिरी निखिल सर्वजण हसत असतात. राया मात्र तिथेच बसून मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, चल मंजू, चिऊ वाट बघत असेल, आता ती उठेलच, मी ना जाते पटकन, ती रडेल नाही तर, असे म्हणून आता निखिल आणि रुजिता दोघेही हसतच आता वरती गेलेले असतात. त्याच वेळेस आता मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया बघ बघ त्या घोरपडेची किती मजा उडवली ना आपण. आणि राया तुझ्या एक लक्षात आलं का, तुझी रेष मोठी होते बरं का, हळूहळू जीजीला तू कळायला लागलाय आणि त्या घोरपडे तो जीजीच्या नजरेत खटकायला लागलाय बरं का, असे म्हणून राया आता मंजिरीकडे बघत असतानाच लगेच मंजिरी आता रायाच्या हातावरती टाळी देते आणि रायाला खुणवते, बघ बघ माझीच कमाल आहे, असे म्हणू लागते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी राया आता तिथेच सोप्यावरती बसलेला असतो. तेव्हा लगेच जिजी आता रायासाठी चहा घेऊन येते आणि शशिकला बाजूला आलेली असते. तेव्हा लगेच आता जिजी रायाला म्हणू लागते, राया घे तुझ्यासाठी चहा आणलाय, चहा पिऊन घे. त्याच वेळेस आता शशिकला येते आणि मला लागते, जाऊबाई काय करताय तुम्ही? तुम्ही आमच्या भागात आलाच कसा रेष ओलांडून, तुम्ही इकडे येऊ शकत नाही. तेव्हा जिजी म्हणू लागते, अगं असं काय करते शशिकला, मी रायासाठी चहा घेऊन आले. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, तुम्ही चहा द्या, पाणी द्या, काही द्या, मला काही घेणं देणं नाही, पण तुमच्या बाजूला आणि आधी चहा देण्याआधी आता तुम्हाला पैसे द्यावे लागतील. तुम्हाला माहिती आहे ना माझ्या बाजूला आल्यानंतर पैसे ठेवलेले दंड म्हणून मी, त्यामुळे आता लवकरात लवकर मला पैसे द्या. आता मात्र राया इथे शशिकलाकडे बघत असतो. त्याच वेळी जिजी म्हणू लागते, शशिकला अगं काय बोलतेस तू, मी फक्त चहा द्यायला आले त्याला. तेव्हा लगेच जय आता तिथे आलेला असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, जिजी तुम्ही काय या लोकांचे बोलणे ऐकून घेताय आणि कशाला गेला तुम्ही तिकडे, काय गरज आहे त्या रायाला चहा देण्याची? तेव्हा जिजी म्हणू लागते, हे बघ जय, रायाने माझ्या मुलीच्या आजारपणात खूप काही केलंय, तिच्यासाठी खूप काही केलंय, त्यामुळे आता तो आजारी होता ना, त्यामुळे आम्हालाही त्याची तब्येतीची काळजी घेतली पाहिजे की नाही, म्हणून त्याला ठीक होईपर्यंत मी त्याला सगळं काही देणार आहे आणि म्हणूनच इकडे आले मी शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुम्ही काही द्या किंवा नका देऊ, मला काही घेणं देणं नाही, पण माझ्या बाजूला अजिबात यायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, अगं शशिकला असं काय करते, मी काही तुझ्या जागेत इथे मुक्कामी नाही राहणार, मी फक्त चहा देणार आणि लगेच जाणार. तेव्हा शशिकला काही बोलणार तेच लगेच आता इथे राया म्हणू लागतो, काकू अहो फक्त चहा तर द्यायचा आहे, घेऊ द्या की मला चहा, देतायत ना त्या. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ठीक आहे राया, आता तुला जर काही प्रॉब्लेम नसेल तर मलाही काही अडचण नाही. तेव्हा लगेच आता शशिकला मुद्दामून जयसमोर म्हणू लागते, कसं आहे ना, काही लोकांना आता आमच्या पाहुण्यांचा जरा जास्तच पुळका यायला लागला आहे आणि त्यांची माणसं खटकायला लागलीत बरं का. जयला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता राया जीजीच्या हातनं चहा घेतो. जीजी आता तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी चहा खूप भारी झाला या. जीजी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया चहा तर भारी होणारच, कारण चहा कधी बनवलाय माहिती आहे ना आणि कुणासाठी बनवलाय ते माहिती आहे का, एकदम खास माणसासाठी. असे म्हणून आता लगेच शशिकला जोरजोरात हसू लागते. जयला मात्र खूप राग आलेला असतो, तो रागाने रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता रूममधनं रुजिदाचा जोरजोरात ओरडण्याचा आवाज येतो. रुजिदा जोरजोरात ओरडत असते, जीजी नाना लवकर या, बघा ना मंजिरीला काय होतंय. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, काय चालू आहे यांची रोज रोजची नाटकं ना तेच कळत नाही. सर्वजण आता धावत निघालेले असतात. जयही आता इकडे धावतच मंजिरीच्या रूमकडे आलेला असतो. इथे मंजिरीचं डोकं मात्र अतिशय दुखायला लागलेलं असतं. जोरजोरात मंजिरी आता स्वतःच्या डोक्यात बुक्क्या मारत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर काय झालंय तुला, जीजी नाना सर्वजण मंजिरीला विचारू लागतात, अगं मंजू काय झालंय तुला, काय त्रास होतोय तुला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय माहिती जीजी, अचानक डोकं दुखायला लागलंय आणि असं वाटतंय कोणीतरी आपल्या डोक्यात हातोडा मारतंय, खरंच खूप डोकं दुखतंय ग जीजी, काय करावं काही समजेना असं झालंय. तेव्हा राय म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, डोक्यात काही मारू नको, बरं थांब मी माझा रुमाल बांधतो, घट्ट बांधतो म्हणजे तुला बरं वाटेल. असे म्हणून राय आपल्या हाताचा रुमाल सोडतो आणि मिस फायरच्या डोक्याला बांधू लागतो. पण मात्र मंजिरी तो रुमाल फेकून देते आणि म्हणू लागते, राय नाही जमत रे, खूप दुखतंय. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, थांबा थांबा आपण बाम लावून बघूया. तेव्हा लगेच आता जीजी पटकन मंजिरीच्या डोक्याला बाम लावणार, तेच मंजिरी आता ती बामची डब्बी हातातून हिसकावून घेते आणि लगेच त्या डब्बीतला भरासा असा बाम हातात घेते आणि डोक्याला लावू लागते. त्याच वेळेस रुजिदा ओरडते, अगं मंजू काय करते, झणझणीत असतं ते, आग होईल तुझ्या डोक्याची. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं काहीच होत नाही, खरंच खूप त्रास होतोय, काय करू मी, काही सुधरेन असंच झालंय. आता सर्वजण खूप घाबरलेले असतात, नेमकं मिस फायरला झालंय काय हे रायालाही समजत नाही. सगळेजण खूप घाबरलेले असतात, मंजिरीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता जय मात्र खूप खुश झालेला असतो. तेव्हा जय आता बघतो तर मंजिरीच्या कानातनं रक्त आलेलं असतं. त्याच वेळेस जय मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे दुसऱ्या पुडीचा असर बरोबर झाला, आता दुसऱ्या पुडीने तिचं काम केलं, एकदम भारी झालं बरं का, तो माणूस म्हटला तसं कानातून रक्त आलंय. त्याच वेळेस आता जय लगेच जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, नाना जीजी मिस फायर मंजिरीला काय होतंय? अरे बापरे, मंजिरीच्या डोळ्यात बघा ना किती दिसतंय, तिला त्रास होतोय, ते कसे डोळे झाले सुजलेत नाना, बघा ना किती त्रास होतोय मिस फायरला. अरे बापरे, इथे रायालाही मात्र टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, जीजी ते बघा मंजिरीच्या कानात रक्त येतंय, अरे बापरे आता काय झालं असेल मंजिरीला, असे आता जय म्हणू लागतो. त्याच वेळेस आता जीजी नाना सर्वजण बघतात तर मंजिरीच्या कानातनं रक्त आलेलं असतं. तेव्हा लगेच आता सर्वजण खूप घाबरतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे बापरे मिस फायर कानातून रक्त कसं निघालं? नाही नाही जीजी, तुमच्या बाळामामाला फोन करा ना, काहीतरी औषध सांगेल ना तो. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो मी पटकन फोन करते. जीजी लगेच आता बाळामामाला फोन करते आणि म्हणू लागते, बाळा तू जिकडे असेल तिकडनं पटकन धावते, हे बघ मंजिरीची तब्येत खूप गंभीर झाली, त्यामुळे तुला लगेच निघावं लागेल. असे म्हणून आता जीजी फोन ठेवते. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय म्हणाला बाळामामा, सांग ना काय बोलला? तेव्हा जीजी म्हणू लागते, तो तडक इकडे निघाला, येणारच आहे आता. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल, आपण त्यांची वाट नाही बघू शकत, कारण कानातनं रगात निघालंय, आपल्याकडे वेळ नाहीये. त्याच वेळेस आता लगेच राया मिस फायरचा हात पकडणार आणि तिला उचलून घेणार. तेव्हा लगेच जय आता त्याला बाजूला करतो आणि म्हणू लागतो, हे बघ माझ्या मंजिरीला तू हात लावायचा नाही, मी नेणार आहे तिला, मी ॲम्ब्युलन्सला बोलावतो. तेव्हा लगेच राय आता घोरपडेवरती बोट दाखवून ओरडतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, इथे वेळ खूप कमी, तुझी ॲम्ब्युलन्स कधी येणार रे? अरे मिस फायरच्या कानातनं रगात निघालंय, तू मला अडवू शकत नाही, मी आता तिला हॉस्पिटलला नेणारच. असे म्हणून आता लगेच राय इथे मिस फायरला उचलतो आणि हॉस्पिटलला घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस हळूच जय त्याच्या कानात म्हणू लागतो, राया तुझ्याकडे वेळ खूप कमी आहे, पटकन जा. आता राया धावतच इथे मिस फायरला घेऊन हॉस्पिटलला सर्वजण पोचलेले असतात.
त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, आपल्याला ना मंजिरीचा MRI करावं लागेल आणि मगच समजेल तिला नेमकं झालंय तरी काय, असं अचानक डोकं नाही दुखू शकत एवढं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो हो तुम्हाला जे काही करायचं ना ते करा, पण पटकन इलाज करावं, तिला खूप त्रास होतोय. मंजिरी जोरजोरात डोक्यात तिच्या बुक्क्या मारत असते. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हे बघ मिस फायर शांत हो, त्रास करून घेऊ नको बरं. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, चला मग MRI करण्यासाठी एक जणाला आतमध्ये यावंच लागेल, म्हणजे कसं पेशंटबरोबर नेमकं काय झालंय काय नाही हे तुम्हालाही समजेल आणि आम्हालाही तुम्हाला सगळं काही सांगता येईल, चला पटकन. आता जय मात्र तावातावात निघालेला असतो. त्याच वेळेस डॉक्टर म्हणतात, आतमध्ये यायचं असेल तर तुमच्या हातात कडं वगैरे कसलंही काही चालणार नाही आणि आतमध्ये रेडिएशनचा त्रासही होऊ शकतो बरं का. त्याचवेळी जय थांबून घेतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे नाही नकोच जायला. त्याचवेळेस डॉक्टर जयकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, चला तुम्ही येताय ना आतमध्ये. जय मात्र गप्प बसलेला असतो, आजूबाजूला बघू लागतो. जीजी आता जयकडे बघू लागते आणि म्हणू लागते, नाही डॉक्टर चला तुम्ही, मी येते मंजिरी बरोबर. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी थांबा तुम्ही, तुम्ही कशाला जाताय, मी जातो मंजिरी बरोबर. असे म्हणून राया लगेच आपल्या गळ्यात जे लॉकेट वगैरे असतं, हातात कडं असतं ते सगळं काढतो आणि ते जीजीच्या हातात देतो. जीजी मात्र रायाकडे बघत असते. राया आता लगेच इथे मंजिरीला घेऊन आतमध्ये जातो. त्याच वेळेस आता इथे जीजी नानांना म्हणू लागते, काय चालू आहे हे सगळं, मंजिरीला असं अचानक काय होतंय काही समजेनासंच झालंय. बघा ना, त्या दिवशी अचानक खोकला आला, आज अचानक असं डोकं दुखतंय, सगळं काय चालू आहे ना मला काही कळतच नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे तू काही त्रास करून घेऊ नको स्वतःला, मंजिरी ठीक होईल, मलाही काही समजेनासं झालंय ग. जय मात्र खूप खुश झालेला असतो आणि लगेच तो आता जीजीला म्हणू लागतो, जीजी सॉरी मी आतमध्ये नाही गेलो, कारण माझ्याकडे रिव्हॉल्वर होतं ना आणि ते घेऊन मी आतमध्ये नाही जाऊ शकत ना, म्हणून मी नाही गेलो. जीजी मात्र रागाने जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जयला आता इथे फोन आलेला असतो. तेव्हा तो बाजूला जातो. आता फोन आलेला असतो तो औषधाच्या ज्या पुड्या त्या माणसाकडनं आलेल्या असतात त्या माणसाचा फोन असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, बोल कशासाठी फोन केलाय. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, मग साहेब काम केलं की नाही दुसऱ्या पुढीने? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो काम अगदी चोखपणे झालंय, कानातनं रक्त निघालंय, एकदम भारी काम झालंय. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो ना, मग आपल्या पुड्या अशाच काम करतात, पण साहेब मी अजूनही सांगतो 2 पुड्यांवरती तुम्ही थांबून घ्या, कारण तिसरी पुळी पोटात गेली की माणूस संपलाच म्हणून समजा, आता त्यामुळे तुम्ही थांबून घ्या. तेव्हा जय म्हणू लागतो, ए तुला पैसे मिळालेत ना तुझे, मग तुला काय करायचंय, मी त्या पुड्या देईन किंवा काही करीन, तू उगाच मला फोन करून त्रास देऊ नको, सांगून ठेवतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, माझं सांगण्याचं काम होतं, तुम्हाला जे काही करायचं ते करा. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, पण एक विचारायचं होतं, त्या व्यक्तीला आता MRI करण्यासाठी आतमध्ये नेलंय डॉक्टरनी, तिथे काही कळेल का नाही ना? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, शंकाच नाही साहेब, तिथे त्यांना काही समजणार नाही, तुम्ही काळजी करू नका, तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो ना, मग चालेल, मग काहीच प्रॉब्लेम नाही, असे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळेस आता डॉक्टर इथे मंजिरीला घेऊन घरी आलेले असतात आणि रिपोर्टही आलेले असतात. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, आता या मंजिरीच्या रिपोर्टमध्ये तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, सगळं काही नॉर्मल आहे. तेव्हा लगेच राय भडकतो आणि म्हणू लागतो, काय बोलताय डॉक्टर तुम्ही, अहो तुम्हाला मस्करी वाटते का? अहो तिकडे मिस फायर बघा डोकं आपटते फार, तिला किती त्रास होतोय आणि तुम्ही म्हणायलात की काहीच प्रॉब्लेम नाही आहे, नॉर्मल आहे सगळं, हे होऊ शकत नाही. त्याच वेळी जय ते रिपोर्ट हातात घेतो आणि बघतो तर खरंच रिपोर्ट नॉर्मल असतात. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, डॉक्टर काय बी करा पण मिस फायरचा हा त्रास थांबवा, खरंच काहीतरी असेल ना शोधा ना आणि तिला औषध वगैरे द्या, तिला बरं वाटेल, मी तुमच्यासमोर हात जोडतो, असे म्हणून राया तर डॉक्टरांसमोर हात जोडत असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, अरे राया डॉक्टर तू येत का ते सांगतायत ना रिपोर्ट नॉर्मल आहे आणि रिपोर्टमध्ये हे बघ सगळं काही नॉर्मल आहे, काही प्रॉब्लेमच नाही आहे. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, खरंच रिपोर्ट नॉर्मल येत आहेत, त्यामुळे आम्हालाही काही समजेना असं झालं आहे, अजून काही टेस्ट करून बघूया आणि मग ठरवूया नेमकं काय इलाज करायचं आहे. तेव्हा राय म्हणू लागतो, ठीक आहे डॉक्टर, तुम्हाला जे काही टेस्ट करायचं आहे, जे काही करायचं आहे ते करून घ्या, पण पटकन मिस फायरला बरं करावं, तिला खरंच खूप त्रास होतो. त्याच वेळेस आता इथे मंजिरी जोरजोरात भिंतीला आपलं डोकं आपटत असते. तेव्हा रुजिदा जीजी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळी जीजी आता रायाला जोरजोरात आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, राया पटकन आहे, अरे बघ ना मंजिरी काय करते. त्याच वेळेस सर्वजण आता धावत आतमध्ये येतात. मंजिरी ते जोरजोरात भिंतीला डोकं आदळत असते आणि डोकं फोडूनच टाकते एकदाचं, तसंही डोकं दुखणं बंद होणार नाही असे म्हणत असते. त्याच वेळेस आता राया येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर काय करते गं, तुला माझी शपथ आहे, इकडे बैस बरं, असे म्हणून तिला कॉटवरती बसवतो. एवढ्यात आता मंजिरी म्हणू लागते, सोड राया, तुला नाही समजणार मला किती त्रास होतोय. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला कसं नाही समजणार, मला समजतंय गं, तुला खरंच खूप त्रास होतोय मिस फायर, पण तुला माझी शपथ आहे, आता जर तू स्वतःला त्रास करून घेतला ना तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल, त्यामुळे प्लीज तू काही असं करणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी आता तिथे कॉटवरती बसलेली असते. त्याच वेळेस राया जीजीला म्हणू लागतो, जीजी तुमच्या बाळाभाऊला बोलवा ना, ते म्हणाले होते ना येणार आहे, मग अजून का आले नाही? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आलाय तो, त्याला स्टेशनवरती घ्यायला जावं लागेल कुणाला तरी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे मग मी जातो, बाळामामाला मी घेऊन येतो, असे म्हणून आता तो मंजिरीकडे जातो आणि मंजिरी लागतो, हे बघ मिस फायर, मी बाळामामाला घेऊन येतोय, तोपर्यंत तू तुझ्या जीवाला काही करणार नाही, स्वतःला त्रास करून घेणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी हो म्हणू लागते. राया आता इथे बाळामामाला घेण्यासाठी निघालेला असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे बाळामामा घरी आलेले असतात. आता मंजिरीचं डोकं बरं झालेलं असतं. मंजिरी लगेच बाळामामांच्या हातात तिळगुळ देते आणि म्हणू लागते, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, बाळा हा बघ मंजिरीचा मित्र राया. त्याच वेळेस बाळामामा पाठीमागे वळून बघतात आणि म्हणू लागतात, हा हा तर विषारी नाग आहे नाग. तेव्हा लगेच सर्वजण आता रायाकडे बघू लागतात. सगळ्यांना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच बाळामामा म्हणू लागतात, हो याच्या फॅमिलीला यानेच संपवलं, याच्या फॅमिलीच्या मरणाला हाच जिम्मेदार आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही हे शक्यच नाही, हे होऊच शकत नाही, आई गाई माईची इज्जत करणारा ही मोठी चूक करू शकत नाही. राया सांग ना खरं काय ते. राया मात्र गप्प असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया ही चूक अशी कधीच करू शकत नाही आणि हे सत्य मी शोधून काढणार. आता मात्र मंजिरी रायाच्या भूतकाळाचा शोध कसा घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.